नमस्कार. विचार करा, भारताचा एक असा डिजिटल नकाशा जिथे तुम्ही कोणत्याही अगदी दुर्गम खेड्यावर क्लिक केलं आणि लगेच तुम्हाला तिथलं खास लोकगीत ऐकता येतंय.
किंवा तिथला विसरलेला इतिहास वाचायला मिळतोय.
हो, किंवा तिथल्या सर्वात कुशल कारागिराची माहिती मिळते. हे सगळं एखादं सायन्स फिक्शन फिल्मसारखं वाटतंय, नाही का?
अगदी.
पण आमच्यासमोर भारत सरकारची एक प्रशिक्षण पुस्तिका आहे, जिचं नाव आहे मेरा गाव मेरी धरोहर. आणि ही पुस्तिका सांगतेय की हे सगळं आता प्रत्यक्षात येऊ शकतं. आज आपण याच भव्य योजनेच्या ब्लू प्रिंटमध्ये डोकावून पाहणार आहोत आणि हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की ही योजना खरंच भारताच्या गावांचा आत्मा जपण्याचं काम करू शकेल का?
आणि हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण ही योजना वरवर दिसते त्यापेक्षा खूपच जास्त गुंतागुंतीची आहे आणि तिचे परिणामही खूप दूरगामी आहेत. याचा उद्देश फक्त माहिती गोळा करणं नाही, तर भारताच्या सांस्कृतिक ओळखीला एका नव्या स्वरूपात जगासमोर मांडणं आहे.
चला तर मग इथूनच सुरुवात करूया. मेरा गाव मेरी धरोहर हे नाव ऐकायला खूप छान वाटतं, पण सांस्कृतिक मंत्रालयाच्या या नॅशनल कल्चरल मॅपिंग मिशन मागचा नेमका विचार काय आहे? हे फक्त एक सरकारी डेटाबेस बनवण्यापुरतं मर्यादित आहे की यामागे काहीतरी मोठं ध्येय आहे?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. अनेकदा सरकारी योजना म्हणजे फक्त फाईल्स आणि डेटाबेस वाटतात, पण इथे विचार थोडा वेगळा आहे. हो, अर्थातच प्रत्येक गावातील मूर्त आणि अमूर्त सांस्कृतिक वारसाचं शास्त्रीय पद्धतीने दस्तऐवजीकरण करणं हा याचा पाया आहे. पण या माहितीचा वापर कसा होणार आहे हे समजून घेतल्यावर या योजनेची भव्यता लक्षात येते. ही माहिती धोरणात्मक नियोजनासाठी, म्हणजे गावाच्या विकासाची दिशा ठरवण्यासाठी वापरली जाईल.
म्हणजे उदाहरणार्थ कसं?
समजा या सर्वेक्षणातून असं लक्षात आलं की महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील काही गावांमध्ये वारली चित्रकलेची परंपरा अजूनही जिवंत आहे. तर सरकार त्या कलेला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना आणू शकतं, त्या कलाकारांना बाजारपेठ मिळवून देऊ शकतं. किंवा एखाद्या गावात एखादी जुनी दुर्लक्षित गढी असेल तर तिला पर्यटन स्थळं म्हणून कसं विकसित करता येईल याचा विचार या माहितीच्या आधारावर होऊ शकतो. हे केवळ माहितीचं संकलन नाही, तर कृतीसाठी एक रोडमॅप आहे.
तुम्ही आता मूर्त आणि अमूर्त वारसा असा उल्लेख केलात. या पुस्तिकेत याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे आणि मला वाटतं गाव या शब्दाची जी व्याख्या इथे दिली आहे ती या दोन्ही गोष्टींना एकत्र बांधते. गाव म्हणजे फक्त घरं आणि रस्ते नाहीत.
बरोबर. आणि हीच गोष्ट या उपक्रमाचा आत्मा आहे. मूर्त म्हणजे ज्याला आपण स्पर्श करू शकतो, पाहू शकतो.
जसं की मंदिर, जुना वाडा. हो, एखादं स्मारक.
पण अमूर्त वारसा म्हणजे काय? तर तेच वारली कलेचं उदाहरण घेऊया. भिंतीवर काढलेली चित्र ही मूर्तकला आहे. पण ती चित्र काढताना गायली जाणारी गाणी, त्या चित्रांमधून सांगितल्या जाणाऱ्या कथा, हा ज्ञानाचा संपूर्ण प्रवाह म्हणजे अमूर्त वारसा.
ही योजना या दोन्ही गोष्टींना जपण्याचा प्रयत्न करतेय.
म्हणजे एक म्हणजे ती वस्तू जी आपण पाहू शकतो आणि दुसरं म्हणजे त्या वस्तूशी जोडलेली भावना, कथा किंवा परंपरा जी आपण फक्त अनुभवू शकतो. हा फरक खूप महत्वाचा आहे. पण हे इतकं मोठं आणि गुंतागुंतीचं काम करण्याची जबाबदारी कोणावर सोपवली आहे? कारण प्रत्येक गावात जाऊन तिथल्या कथा, परंपरा आणि कलाकारांची माहिती गोळा करणं हे काही सोपं काम नाही.
ही जबाबदारी थेट ग्रामपंचायत अधिकाऱ्यांवर म्हणजेच ग्रामसेवकांवर टाकण्यात आली आहे.
थांबा, म्हणजे एका व्यक्तीवर एवढी मोठी जबाबदारी? आणि या पुस्तिकेत मी वाचलं की हे सर्वेक्षण 20 ते 24 जानेवारी 2026 म्हणजे फक्त 5 दिवसात पूर्ण करायचंय. हे थोडं अवास्तव नाही वाटत? शतकानुशतके जुनी संस्कृती 5 दिवसात कशी काय कागदावर उतरणार?
हा प्रश्न अगदी स्वाभाविक आहे आणि तो अनेकांना पडू शकतो. यामागचा विचार असा आहे की गावातील वास्तव परिस्थिती, परंपरा आणि लोकांचं जगणं हे सगळ्यात जवळून कोणाला माहिती असेल तर ते ग्रामसेवकाला. गावातील कोणता कलाकार महत्वाचा आहे, कोणती जत्रा कधी भरते किंवा कोणत्या वास्तूची काय कथा आहे हे त्यांना माहीत असतं. राहिला प्रश्न वेळेचा, तर याकडे एक मोहीम किंवा स्प्रिंट म्हणून पाहिलं जातंय. याचा अर्थ असा नाही की 5 दिवसात सगळं नव्याने शोधायचं आहे. ग्रामसेवकाकडे असलेली माहिती गावातील जाणकार लोकांच्या मदतीने एका ठरलेल्या चौकटीत भरायची आहे. ही एक सुरुवात आहे.
अच्छा, म्हणजे एक निश्चित चौकट किंवा फ्रेमवर्क आहे. म्हणजे जे आठवेल ते लिहायचं नाहीये. मग ही चौकट नेमकी कशी आहे? संस्कृतीसारख्या अथांग विषयाला काही मुद्द्यांमध्ये कसं बांधलंय?
इथेच या योजनेचं शास्त्रीय स्वरूप दिसतं. माहिती गोळा करण्यासाठी एकूण 9 मुद्दे ठरवून दिले आहेत. यामुळे देशभरातून येणाऱ्या माहितीत एक समानता राहील आणि तिचं विश्लेषण करणं सोपं जाईल.
हे 9 मुद्दे ऐकल्यावर या योजनेची व्याप्ती अधिक स्पष्ट होईल असं मला वाटतं.
नक्कीच. यातले काही मुद्दे गावाच्या कल्चरल हार्टबद्दल आहेत. म्हणजे गाव काय आहे हे सांगतात. जसं की तिसरा मुद्दा आहे मूर्त वारसा, म्हणजे वास्तू, स्मारकं. चौथा आहे अमूर्त वारसा, म्हणजे लोककला, परंपरा. आणि पाचवा आहे उत्सव आणि मेळावे. हे तिन्ही मिळून गावाच्या ओळखीचा गाभा तयार करतात.
हे तर गावाचं सांस्कृतिक ओळखपत्रच झालं, पण बाकीचे मुद्दे?
बाकीचे मुद्दे गावाच्या कल्चरल इंजिनबद्दल आहेत, म्हणजे गावातील संस्कृती कशी चालते हे सांगतात. जसं की सहावा मुद्दा आहे गावातील सांस्कृतिक अभ्यासक आणि कारागीर, म्हणजे कलाकार, गायक, विणकर, लोहार, जे ही संस्कृती जिवंत ठेवतात. सातवा मुद्दा आहे सांस्कृतिक संस्था, जसं की वाचनालय किंवा भजन मंडळ. आणि नववा मुद्दा, जो मला सर्वात जास्त रंजक वाटतो, तो आहे पंचायतची सांस्कृतिक अर्थव्यवस्था.
सांस्कृतिक अर्थव्यवस्था
हा मुद्दा खूपच महत्वाचा वाटतोय. पण मला एक शंका आहे, गावांमध्ये अनेक व्यवहार पैसात होत नाहीत, तर वस्तूंच्या किंवा सेवांच्या देवाणघेवाणीतून होतात.
हो.
अशावेळी या सांस्कृतिक अर्थव्यवस्थेचं मोजमाप करणं किती सोपं असेल? चुकीची किंवा अपुरी माहिती नोंदवली जाण्याचा धोका नाही का?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला आहे आणि हे या योजनेसमोरील एक मोठं आव्हान आहे. याचं उत्तर कदाचित असं असू शकतं की सुरुवातीला 100% अचूक आकडेवारी मिळणार नाही, पण जत्रेमुळे गावात किती रुपयांची उलाढाल होते किंवा स्थानिक कलाकार आपल्या कलेतून किती कमावतायत याचा एक ढोबळ अंदाज जरी आला तरी ती एक मोठी सुरुवात असेल.
खरंय.
अनेकदा आपण कलेकडे केवळ एक छंद म्हणून पाहतो, पण ती अनेकांच्या उपजीविकेचा साधन असते. हा मुद्दा त्या आर्थिक बाजूला महत्त्व देतो. या सहाव्या मुद्द्यावरून, म्हणजे कलाकारांच्या नोंदीवरून मला एक गोष्ट आठवली.
कोणती?
मी काही वर्षांपूर्वी महाराष्ट्रातील एका गावाविषयी वाचलं होतं, जे बेल मेटल किंवा पितळेच्या विशिष्ट कलाकुसरीसाठी प्रसिद्ध होतं. पण 2000 सालापर्यंत तिथे फक्त दोनच कुटुंब उरली होती ज्यांना ती कला अवगत होती.
अरे बापरे!
विचार करा, जर 30 वर्षांपूर्वी अशी योजना आली असती आणि त्या कलाकारांची नोंद झाली असती, तर कदाचित ती संपूर्ण कलाच नामशेष होण्यापासून वाचली असती. ही योजना केवळ नोंदणी नाही, तर अशा अनेक कलांसाठी एक, काय म्हणतात त्याला, लाईफलाईन ठरू शकते.
हे उदाहरण ऐकल्यावर या योजनेचं महत्त्व खरंच अधोरेखित होतं. आता प्रक्रियेबद्दल बोलूया. माहिती गोळा झाली, 9 मुद्द्यांमध्ये भरली गेली, पण ती अचूक आहे हे कसं ठरणार? यात गावकरी कुठे आहेत?
इथेच या योजनेचा सर्वात महत्त्वाचा टप्पा येतो. या सर्वेक्षणातून मिळालेल्या माहितीला 26 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या ग्रामसभेत मंजुरी घ्यावी लागेल.
अच्छा, म्हणजे हे फक्त ग्रामसेवकाने तयार केलेलं एक सरकारी डॉक्युमेंट नाही.
नाही.
तर गावाने स्वतः प्रमाणित केलेला हा त्यांच्या ओळखीचा दस्तावेज आहे. माहितीची पडताळणी गावकरी स्वतः करणार.
अगदी बरोबर. यामुळे या प्रक्रियेत पारदर्शकता येते आणि ही माहिती आमची आहे ही भावना लोकांमध्ये निर्माण होते.
हे खूप गरजेचं आहे.
हो, आणि म्हणूनच या पुस्तिकेत एक अत्यंत महत्त्वाची सूचना दिली आहे. ती म्हणजे गोळा केलेली माहिती अचूक, सत्य आणि संमतीने घेतलेली असावी. त्यात एक वाक्य आहे जे या कामाचं गांभीर्य स्पष्ट करतं. आपण केवळ डेटा भरत नाही, तर आपल्या गावाचा इतिहास व संस्कृती जतन करत आहोत.
वा.
ही एक ओळ या कामाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकते.
खरंय, ही एक ऐतिहासिक जबाबदारी आहे. पण आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. तुम्ही म्हणालात की या माहितीमुळे पर्यटन वाढेल, रोजगार निर्माण होईल, हे कागदावर खूप छान दिसतं. पण याचा एक दुसरा धोकादायक पैलू नाही का?
जसं की?
जेव्हा एखाद्या गावाला पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्धी मिळते, तेव्हा तिथली मूळ संस्कृती व्यापारीकरणाच्या रेट्यात हरवून जाण्याचा धोका असतो.
ज्या संस्कृतीला जपण्यासाठी ही योजना आहे, तीच या योजनेमुळे नष्ट तर होणार नाही ना?
हा या योजनेचा सर्वात नाजूक आणि आव्हानात्मक भाग आहे आणि ही भीती 100% खरी आहे. आपण पाहिलं आहे की अनेक ठिकाणी उत्सवांचे इव्हेंट्स होतात आणि त्यातील आत्माच हरून जातो.
बरोबर.
त्यामुळे या डेटाचा वापर कसा करायचा ही पुढची आणि सर्वात मोठी जबाबदारी असेल. ही एक दुधारी तलवार आहे. पण याकडे आपण सकारात्मक दृष्टीने पाहिलं तर ही माहिती धोरणकर्त्यांना एक प्रकारची जाणीव करून देईल. विकास कसा असावा याची एक चौकट आखून देईल.
म्हणजे?
उदाहरणार्थ, केवळ हॉटेल्स बांधणं म्हणजे पर्यटन विकास नाही, तर होमस्टेसारख्या संकल्पना राबवून स्थानिकांना विकासात कसं सामील करून घेता येईल याचा विचार करता येईल. कलेचं बाजारीकरण न करता तिला सन्मानजनक बाजारपेठ कशी मिळेल हे पाहता येईल. हा एक खूप मोठा समतोल साधावा लागेल.
म्हणजे हा डेटाबेस फक्त एक सुरुवात आहे. खरी कसोटी पुढे आहे. या उपक्रमाकडे केवळ एक औपचारिक कार्यक्रम म्हणून न पाहता गावाच्या सांस्कृतिक वारशाचे रक्षण करण्याची एक संधी म्हणून पाहिलं पाहिजे, असं या पुस्तिकेच्या शेवटी म्हटलंय. आणि आपल्या चर्चेतून हेच स्पष्ट होतंय, एका साध्या शासकीय प्रशिक्षण पुस्तिकेतून भारताच्या सांस्कृतिक आत्म्याला डिजिटल स्वरूपात जतन करण्याच्या एका भव्य आणि तितक्याच गुंतागुंतीच्या योजनेची आपल्याला किती सखोल माहिती मिळाली. हे फक्त एक डॉक्युमेंट नाही, तर भविष्यातील भारताच्या सांस्कृतिक ओळखीचा पाया रचनेचा हा एक प्रयत्न आहे.
निश्चितच. या योजनेमागील विचार आणि त्याची रचना खूप व्यापक आहे. यात गाव पातळीवरील कर्मचाऱ्यांपासून ते ग्रामसभेपर्यंत सर्वांना सामावून घेण्याचा प्रयत्न दिसतो. पण यश आणि अपयश यातील फरक या माहितीचा वापर किती संवेदनशीलतेने केला जातो यावर अवलंबून असेल.
ऐकणाऱ्यांसाठी एक विचार.
या पुस्तिकेत सध्या अस्तित्वात असलेल्या वारशाचं दस्तऐवजीकरण करण्यावर भर दिला आहे. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की जेव्हा हा डिजिटल खजिना तयार होईल आणि तो सर्वांसाठी उपलब्ध होईल, तेव्हा त्याचा गावातील संस्कृतीच्या भविष्यावर काय परिणाम होईल? आपल्या परंपरांना आणि कलांना अशा प्रकारे अधिकृतपणे जतन केलेलं पाहून पुढची पिढी त्याकडे अधिक गांभीर्याने आणि आदराने पाहू शकेल का? की हा डिजिटल पुरावा त्यांना त्यांच्या जबाबदारीतून मुक्त करेल, की आता सगळं ऑनलाईन सेव्ह आहे, आपण काही नाही केलं तरी चालेल?
हा एक मोठा प्रश्न आहे.
हा डिजिटल वारसा त्यांच्यासाठी प्रेरणा बनेल की फक्त एक ऑनलाईन संग्रहालय, याचं उत्तरच या योजनेचं खरं भविष्य ठरवेल.